नमस्कार मित्रांनो, मी रवीना, रविनास रेसिपीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. चला मी आज तुम्हाला गुजराती स्पेशल खांडवी रेसिपी दाखवणार आहे. चला आपण रेसिपी बघूया. इथं एक कढईमध्ये आपण दही टाकून घेतलेले आहे. दहीला चांगले फेटून घ्यायचे, म्हणजे ताक बनवून घ्यायचं थोडं पाणी टाकून. दहीला जेवढं फेटता येईल तेवढं फेटत चालायचं, जेणेकरून त्याच्यात गुठळ्या राहणार नाही. दहीला फेटल्याने काय होतात, त्याच्यात लम्स राहत नाही. चला आपण आता त्याच्यात सामग्री टाकू. एक चम्मच हळद पावडर, स्वादानुसार नमक. इथं दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्याला बारीक करून घेतलेला आहे. लसूण, जिरं, अद्रक. आता एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, ते टाकूया आपण. हळूहळू टाकत चालायचं, जेणेकरून लम्स पडणार नाहीत. बघा अशा प्रकारे बेसन पीठ फेटायचं आहे, जेणेकरून गिठोड्या राहणार नाही. हळूवार फेटत चालायचं आहे. बघा आपलं बेसन पीठ फेटून झालेलं आहे. अशा प्रकारे पीठ राहू द्यायचं आहे, जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. चला आता आपण गॅसवरती ठेवूया. गॅसवर ठेवून झाल्यावर त्याला कंपल्सरी हलवायचं आहे पिठाला, जेणेकरून लम्स पडणार नाही. बघा पिठाची थिकनेस दिसत आहे तुम्हाला. या प्रकारे हळूहळू वार घट्ट व्हायला लागतं. बघा आपलं पीठ इथं तयार झालेलं आहे. पीठ झालेलं आहे कसं बघायचं, चला आता आपण बघूया. मी इथं छोटी डिशवरती थोडं लावून घेतलेलं आहे पीठ. हे बघा, लावून झाल्यावर त्याला थंड झाल्यावरच गोल काढायचं. बघा थंड झालं, मी आता त्याला गोल करून घेत आहे. आपलं पीठ रेडी झालेलं आहे. चला आता आपण गरम गरम मोठ्या ताटावर पीठ पसरून घेऊ. जेवढं गरम राहील तेवढंच पटकन पीठ पसरवायचं आहे. नंतर थंड झाल्यावर ते चांगलं पसरवलं जात नाही. बघा या पद्धतीने मस्त सर्व ताटाला पीठ पसरवून घ्यायचं आहे. बघा आपलं पीठ रेडी झालेलं आहे. त्याला आपण आता चिऱ्या पाडूया. बघा अशा प्रकारे हळूहळू गोल करत चालायचं आहे. बघा किती छान रोल तयार झालेला आहे. चला मग या प्रकारे सर्व रोल तयार करून घेऊया आपण आता हळूवार. बघा आपले सर्व रोल तयार करून झालेले आहे तिथं. चला आता आपण तडकाची तयारी करूया. मी इथं पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात आता आपण तेल टाकूया. तेल मस्त गरम होऊ द्या. त्याच्यात थोडं जिरं टाकूया, एक चम्मच, एक चम्मच राई, थोडा कढीपत्ता. आता आपण तडका देऊया. आपली खांडवी तयार झालेली आहे. आता त्याच्यावर बारीक किसलेलं खोबरं. अशा प्रकारे गुजराती खांडवी तयार झालेली आहे. आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.